aawade साहेबांनी आज युटर्न घेतला, याबद्दल तुमचं मत काय आहे?
aawade साहेबांनी निवडणूक लढवायला पाहिजे होती. अजून जरा इंटरेस्ट आला असता ह्या इलेक्शनमध्ये आणि इचलकरंजीचं काय महत्व आहे हे सगळ्यांना कळालं असतं आणि बाकीच्या राजकारणाने पण जरा सावधकीची भूमिका घेतलेली होती.
नमस्कार. आज aawade साहेबांनी जो युटर्न घेतला आहे त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
जो निर्णय त्यांनी घेतलाय तो विचार करून व जनतेच्या हितासाठी घेतला असं मला वाटतंय, एवढंच बोल.
बरं, dhyirshil manenना ते सपोर्ट करणार आहेत, यावर काय मत?
एक भाजपसाठी एक चांगलंच हे असू शकतं. म्हणजे dhyirshil mane पण मोदींना सपोर्ट करतायत आणि awadeंचा पण मोदींचा सपोर्ट आहे, त्यामुळं भाजपसाठी चांगलं असू शकतं.
म्हणजे खासदार हे dhyirshil mane होणार आहे असं तुमचं मत आहे?
हा, होतील. चांगला प्रतिसाद आहे आणि कामही चांगलं केले, त्यामुळे होतील.
Okay, thank you.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.